मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
आता आता हारून भाई, एक
माझ्यासोबत कॅबिनेट मंत्री संजय बनसोडे आहेत. साहेब, कशी परिस्थिती आहे, काय अधिक माहिती सांगता?
परिस्थिती अतिशय उत्तम आहे आणि ही निवडणूक एकदम पूर्णपणे जनतेने हातात घेतलेली आहे आणि माझे पदाधिकारी रात्राचा दिवस करून मोठा मोठ्यातलं मोठं मताधिक्य कसं मिळेल हे मिळण्याकरता ते प्रयत्न त्या ठिकाणी करतायत. आणि मला खात्री आहे की लातूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मताने जनता मला त्या ठिकाणी निवडून दिला असा विश्वास मला त्या ठिकाणी आहे.
म्हणजे आपलं सर्वसाधारण जरी माणूस असलं तर त्यांना असं वाटतंय की संजय बनसोडेच्या हाताला धरून आपण काम करून घेऊ शकतो. कॅबिनेट मंत्री असे आहेत आणि महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल ते हे संभ्रम निर्माण करत आहेत की लोकसभेला जे झालं ते विधानसभेला होऊ शकतं, परंतु इथं चित्र जे आहे ते उलट दिसत आहे. मुस्लिम लोक थेट आपल्यासमोर संपर्कात आहेत किंवा आपल्या चर्चा ते करत आहेत, विजय आपलं निश्चित आहे असं देखील चर्चा करत आहेत. काय देखील सांगतात?
नाही, मुस्लिम समाज बांधवाला <clears throat> एक गोष्ट माझी पटलेली आहे की हा पोरगा काम करणार आहे आणि पाच वर्षामध्ये कुठं जातीय दंगल झाली नाही, कुठं कुण्या समाजाबद्दल द्वेष भावना नाही किंवा समाजाबद्दल कुठल्या भावना त्यांच्या दुखवलेल्या नाही. त्याच्यामुळं अंडरकरंट मुस्लिम समाज जो आहे तो पूर्णपणे महायुतीला मतदान त्या ठिकाणी करणार आहे, म्हणजे मला मतदान करणार आहे. आणि जे कोणते व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी वगैरे आहेत, काय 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 असतातच, ते चालू असतं, ते ते त्या पद्धतीने काय करतात. पण मला खात्री आहे की नव्वद टक्के मुस्लिम समाजसुद्धा मला मतदान करेल आणि सर्व बाकीचे तर सगळेच सगळे समाजातले मतदान मला त्या ठिकाणी करतील. आणि उत्साह आहे लोकांमध्ये, वीस तारीख कधी येईल याची वाट बघतायत. आम्हाला वीस तारखेला संजय बनसोडेला मतदान करायचंय. आम्ही म्हणजे जे नव्याने मतदान करतायत ते तर वाट बघून आहेत, मला फोन करतायत की भाऊ आम्हाला पहिलं मतदान तुम्हाला करायचंय. मुली फोन करतायत आम्हाला पहिलं मतदान तुम्हाला करायचं. म्हणजे उत्साह लोकांमध्ये आहे. आणि
संजय बनसोडे हे आमचे आहेत, पक्ष कोणता आहे आम्हाला काही घेणं नाही असं देखील म्हणणं अल्पसंख्याक लोकांचं आहे. हे चमत्कार कसं करता आलं?
ते मुस्लिम समाजा तर झालंच झालं, आणि मुस्लिम समाजाचं झालं झालं, पण सर्व धर्मीय, मी काल सिंधी समाजामध्ये गेलो होतो, लोकांची एवढी मागणी आहे की आम्हाला फक्त येऊन नमस्कार करून जावा, त्यांची काहीच इच्छा नाही, पण वेळ फार कमी आहे याला, त्याच्यामुळं लोड पडतोय सगळा, ताण पडतोय.
म्हणजे महाराष्ट्राच्या लोकनेत्यांना जमलं नाही ते आपल्याला जमलं.
सकाळी सातला जर निघाला, आज तर सकाळी सहाला गेलो होतो आणि आता थोडंसं रॅली म्हणजे आज सगळं आम्ही मार्केटमध्ये सगळ्या व्यापाऱ्यांना नमस्कार करायचं ठरवलं होतं आणि मग थोडासा नमस्कार वगैरे केला. आणि आता संध्याकाळी दोन सभा त्या ठिकाणी आहेत, एक मुस्लिम एरियामध्ये आहे आणि एक नाईक चौकामध्ये त्या ठिकाणी आहे. आणि एवढ्या सभासुद्धा एवढ्या सुंदर होतात, लोक उत्सुकपणे त्या सभेला उपस्थित राहतात आणि दाद देतात की दहा वाजल्यानंतर सुद्धा उठून घरी जात नाहीत, माझ्या हातात हात घालतात, मला माया करण्याचा महिला प्रयत्न करतात. म्हणजे खूप ही वेगळी आगळी वेगळी निवडणूक मी बघितली. अनेक वर्ष मी तेहतीस वर्ष झालं समाजकारण राजकारणामध्ये, पण अशी निवडणूक मी बघितली नाही.
किती हजार विकास कोटींचे कामं विकास कामं आपण केलेले आहेत?
सहा साडेसहा हजार कोटी रुपये या मतदारसंघात मी आणले आणि विविध विभागाचे माध्यमातून या भागाचा विकास करण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी केला. लोकांना दिसतंय काम की पैसे आणून कुठेतरी गेले, नुसतं खोटा प्रचार करणे, पुस्तक काढणे असं नाही. लोकांना काम दिसतंय. बॅरेज उभा केले, लोकांना फायदा आहे. छोटे छोटे बंधारे केले, लोकांना फायदा आहे. आरोग्य केंद्र उभा केले, लोकांना दिसतंय. ग्रामीण रुग्णालय उभा केले, लोकांना दिसतंय. रस्ते चांगले चांगले केले, ते केलं. पाणी पुरवठ्याच्या योजना केल्या, लोकांना दिसतंय. अंडरग्राऊंड ड्रेनेज करतोय, आर टी ओचं ऑफिस आणलं, लोकांना दिसतंय. राष्ट्रपती आल्या, लोकांना दिसलं. अखिल भारतीय माणसं जे लोकांना मी जे काम केले ते दिसलेलं आहे. आणि लोक मग तुलना करतात किंवा दहा वर्ष हा एकीकडचा आणि हा अडीच वर्षे, कारण दोन वर्षे करोनात गेले, तीन वर्षे ह्या माणसाची, ह्या माणसाने काम केले, त्या माणसाच्या पाठीमागे उभा राहू, अशी जनतेची भावना आहे. जिथं जाईल तिथं मंदिरावर सुद्धा मी गेलं, खरं तर मोठे मोठे महाराज लोक किंवा मौलवी लोक बोलत नाहीत, पण स्वतःहून ते विषय काढतात. नाही, हम संजय भाई के साथ रहना है आणि संजय भाऊला आपल्याला मतदान केलं पाहिजे, हे स्वतःहून ते बोलतात. म्हणजे एवढं चांगलं वातावरण आहे. पण मला खात्री आहे की आज सतरा तारीख आहे, तीन दिवसामध्ये आणखीन पॉझिटिव्ह वातावरण तयार होऊन नक्कीच मतामध्ये रूपांतर होऊन मोठा मताधिक्याने त्या ठिकाणी विजय होईल.
निश्चित उदगीरला एम एस पंचावन्नची नवीन ओळख देणारे संजय बनसोडे यांनी विकासाच्या जोरावरती निवडणुका होतील आणि ते निवडून येतील अशी देखील आशा त्यांना आहे. अरुण सिंग, News Tadka, Latur, Maharashtra.